जय हरी माऊली. तर मी Bhusari Amit माझ्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतोय. तर ही आपली कपाशी आहे पहा. आणि जसं पंढरपूरवरून आलो होतो तसं आजारी होतो, त्यामुळे व्लॉग बनवला नाही. आणि अधूनमधून असेच व्लॉग बनवत राहील, काय चाललं आहे नेमकं ते तुम्हाला कळवत राहील. तर माझे व्लॉग पाहत राहा, आवडले तर लाईक आणि शेअर करत राहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करत राहा. आणि आज थोडंसं बरं वाटतंय, तर सायंकाळी आपण Dnyaneshwar माऊलीला जाऊन येऊ. पैस खांबाचं दर्शन मी तुम्हाला करून आणेल. तर एका पाशी असं थोडं थोडं तण आलेलं आहे, ते काढायचं काम चालू आहे. आणि आई देखील आजारी पडली, रंजना देखील आजारी पडली, त्यामुळं मला थोडंसं बरं वाटतंय. तर मी आलोय, म्हटलं काही ना काही काम चालू राहून द्यावं आपलं. ही अशी कपाशी आहे पहा, खत टाकून माती लावायची, पण ओलसर असल्यामुळं ट्रॅक्टर चालत नाही, त्यामुळं थोडंसं थांबवलंय. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. आणि हेच माझं पंढरपूर. आणि हे पहा रानडुकरं असे वैताग देतात नुसते इकडून तिकडं तिकडून इकडं. गाया म्हशींसाठी गिन्नी, इकडं ऊस आहे पहा. आणि डेलीचं काम का चारा घेऊन जाणं. तर आता आपण आलो आहोत Dnyaneshwar माऊलींच्या दर्शनासाठी. तर मंडळी मुद्दामच शांत अशा वेळेस तुम्हाला आणलंय की दर्शन व्यवस्थित होईल या हिशोबाने. हा मंदिराचा सभामंडप आणि शांततेत दर्शन चांगलं होईल. दर्शन घेतलं नंदीचं, नंतर शिवशंभोचं. आणि हाच तो pais khamb जेथे Dnyaneshwar आंनी टेकून ज्ञानेश्वरी सांगितली. आणि समोर आहेत विठू माऊली. आहोत मंदिराच्या पाठीमागे आणि इथं मंदिर असं दिसतंय पहा. आता आपण दत्त मंदिरात जाऊ.
तर आता आपल्या समोर आहे दत्तगुरु बा. तर इथे आहेत राम, लक्ष्मण, सीता आणि बजरंगबली आहेत भगवान श्रीकृष्ण. हा दत्त मंदिराचा आतला भाग. इथे Dnyaneshwar mauli, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आहेत. या बाजूला आहे संत गोरोबा काका. तर येथे बन्सी महाराज तांबे यांची समाधी आहे. तर इथे पाण्याची टाकी आणि समोर काही दुकानं आहेत. तर मंडळी अजूनही एवढं व्यवस्थित बरं वाटत नाहीये, तब्येत थोडीशी वीकच आहे. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो इथंच संपवतोय. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आज माझा बर्थडे आहे, तर पोरांनी एक गिफ्ट तयार केलंय छोटंसं. उघडा बरं आता काय पाहू बरं.
<laughs>
बाबा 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 बाबा, इतके फुलं, बापरे, अरे बापरे, काय चॉकलेट, डेअरी क्रेस्ट आणि चक्क पेनाचा बॉक्स आणला पोरांनी माझ्यासाठी.
एवढं
वा वा, very good, thank you, thank you very much, very much, thank you, thank you.
Welcome.